सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आजचे कापूस बाजारभाव जाहीर झालेले असून बऱ्याच साऱ्या कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे कापूस बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक ला ला करा चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेलायकॉन दाबून ठेवा सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयामध्ये पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे वरोरा आवक दोन हजार चारशे सत्तेचाळीस क्विंटलची कमीत कमी दर सहा हजार एकशे पन्नास रुपये जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे पंचवीस रुपये तर सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे रुपये पुढची बाजार समिती आहे वरोरा खांबाडा आवक एकोणावीसशे छत्तीस क्विंटलची कमीत कमी दर सहा हजार तीनशे रुपये जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे वीस रुपये तर सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे रुपये पुढची बाजार समिती आहे अमरावती आवक साठ क्विंटलची कमीत कमी दर सहा हजार सहाशे रुपये जास्तीत जास्त दर सात सहा हजार सातशे रुपये तर सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे साठ रुपये पुढची बाजार समिती आहे संगमनेर आवक झाली एकशे तीस क्विंटलची कमीत कमी दर पाच हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे रुपये तर सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे पन्नास रुपये तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे लाइव कापूस बाजार भाव व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा धन्यवाद